सुरू पहिले सातारा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आत्ता असणारे प्रतापगड सहकारी साखर कारखाने, ज्याचा काही कारखान्याशी संबंध नाही, ते चेअरमन सौरभ शिंदे यांनी आपल्या वडिलांना, आपल्या आजोबांना कुणी मदत केलेली आहे याचं माहीत नसल्यामुळं त्यांनी जे माझे आरोप केलेत त्या आरोपाला उत्तर म्हणून मला इतकंच सांगायचं आहे की आमदार असताना प्रतापगड सहकारी साखर कारखाना शरद पवार साहेबांच्या बरोबरीनं आम्ही त्यांना मदत केली. राज्याचे भागभांडवल राज्य सरकारचं आणि हमी राज्य सरकारची मी मिळवून दिली. जमीन कारखान्याला मिळत होती, जमीन मिळवून दिली. त्याबरोबर नंतर थक हमी ज्यावेळेला झाली त्यावेळेला केंद्रातले मंत्री आनंदराव अडसूळ साहेब यांच्या माध्यमातून माझ्या घरी त्यांना बोलवून त्यांना मदत केली. इतकं असताना त्यांनी माझ्या आरोप केली की ह्यांना नेमकं आमच्यावर हे करायचं, मिळवायचं आहे काय? तर मी मिळवण्यासाठी हे बोललो नव्हतो. माझा फक्त विचार होता की शरद पवारने तुम्हाला तुमचं घर उभं केलं, कारखाना उभा केला, त्यांच्यावर तुम्ही टीका टिप्पणी करता, आपलं त्यांच्याबरोबर तुम्ही जात नाही, हा माझा आक्षेप होता. आणि माझ्यावर येणारं काय तुम्हाला परवडणारही नाही, कारण विरोधातनं बसायची आम्हाला सवय, तशी तुला सवय नाही, हे मला इतकं या निमित्तानं सांगायचं आहे. आणि बाकीचे आरोप त्यांनी केले माझ्या ग्लुकोज कारखान्याच्या संदर्भात, तर माझ्या ग्लुकोज कारखान्याचा लोकालेखा हा ऑडिट डिपार्टमेंटला आहे आणि तुला जर त्यातली काय जास्त खुमखुजी असेल, तुझ्या कुणाला तरी राजकीय पित्यांना खुश करायसाठी जर माझे आरोप करत असशील तर तू कुठेही माझ्याबरोबर येऊ शकतो. मला जे तू सांगशील ते पंच, तू सांगशील ती वेळ, तू सांगशील त्या ठिकाणावरती माझी यायची तयारी आहे. तुझा लोकालेखा घेऊन तू ये, माझा लोकालेखा घेऊन मी येतो आणि ते समोरासमोर लोकांच्या समोर सिद्ध होऊ देत.